तर आज होतं हडकोचा राजाचं आगमन सोहळा. तर राम राम मंडळी, आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर हडकोचा राजाच्या आगमनासाठी होता डी रुद्रा आर पी, तर वर्सेस जय हिंद ग्रुपच्या गणपती बाप्पासाठी होता निलेश प्लस. तर मग आला रुद्रा आर पी साऊंड पुढे, मग लागली त्यांची competition. मग बघा competition मग कोणता वाजला कमेंट करून सांगा.
आता पळून जायचं नाही, पळून जायचं नाही. अरे आवाज कुठे गेला आवाज? कसं आहे ना, दम आहे तर जागेवर थांबायचं, जागेवर आवाज दाखवायचा, आवाज. एवढंच होतं, संपलं संपलं. अरे आवाज दाखव, आवाज.
मग कोणता वाजला?